सात अशा सवयी जे तुम्ही तुमच्या जीवनात अप्लाय केल्यावर तुमची जिंदगी बदलून जाईल. एकवीस दिवसासाठी या सात सवयी लावून घ्या. पहिली गोष्ट, स्वतःच्या बनवलेल्या रस्त्यावर चला. कारण लोक तुम्हाला अनेक गोष्टी सांगणार, अनेक ऑप्शन देणार, तर त्यावेळी तुम्ही स्वतः बनवलेल्या स्वतःच्या रस्त्यावर चाला. मी म्हणत नाही की लोकांचं ऐकू नका, ऐका, पण तुम्ही जे ठरवलं आहे ते करा. दुसरी गोष्ट, आपल्या लक्ष्यासाठी दररोज नवीन काहीतरी शिका. तुम्ही बेहतर आहात, पण बेहतरपेक्षा बेहतरला शोधा. हिंदीमध्ये एक वाक्य आहे, बेहतर से बेहतर की तलाश करो, मिल जाए नदी तो समंदर की तलाश करो, टूट जाता है शीशा पत्थर की चोट से, टूट जाए पत्थर ऐसा शीशा तलाश करो. स्वतःला बेहतर नको, बेहतरीन बनवा, कारण लोक तुम्हाला बघून तुमच्यासारखे बनायचे प्रयत्न करतात. तिसरी गोष्ट, बोला कमी ऐका जास्त. चांगलं बोलण्यापेक्षा चांगलं काहीतरी करून दाखवा. बोलण्यापेक्षा जास्त आपली ऐकायची पावर वाढवा. लोकांचे तुमच्याबद्दलचे वाईट विचार देखील असेल ते सुद्धा ऐका, कारण गोष्टी ऐकण्याचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि हाच प्रभाव मजबूर करतो आपल्याला काहीतरी करून दाखवायला, काहीतरी बनवून दाखवायला. तर वाईट गोष्टी असेल ते सुद्धा ऐका. मनामध्ये राग ठेवा, कारण हा राग एक दिवशी आपल्याला आपल्या मुकामपर्यंत नेऊन पोहोचवतो. आणि जेव्हा तुम्ही सक्सेसफुल बनता, तेच लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत होते तेच तुमच्याबद्दल काहीतरी चांगले बोलतात. चौथी गोष्ट, रिस्क घ्यायला पण शिका. काहीतरी नवीन करायच्या अगोदर विचार करू नका. असं समजू नका की हारणार. हारणार तर तुम्ही कधीच नाही, एकतर जिंकणार नाहीतर काहीतरी शिकणार. तर रिस्क घ्या जिंदगीमध्ये. जिंदगीमध्ये रिस्क घ्यायला शिका, कारण बुडण्याची भीती पोहणाऱ्याला सुद्धा असतेच. पाचवी गोष्ट, नाही म्हणायला सुद्धा शिका, कारण प्रत्येक गोष्टीत तुमचा हा तुमच्यासाठी खूप घातक ठरू शकतो. समजा तुम्ही अभ्यास करत आहात आणि तुमचे मित्र पिक्चर बघायला चल म्हणून हट्ट करतात, त्यावेळी तुम्ही तुमच्या मित्राकडे बघून हा म्हणून गेला, पण त्यावेळी तुम्ही किती अभ्यास केला असता असा विचार मनात येतो ना, त्यावेळी तुम्ही असा विचार करण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या अगोदरच विचार करून घ्या आणि मित्रांना नाही म्हणायला सुद्धा शिका. ते थोडा वेळ नाराज होतील, पण ते सुद्धा विसरून जातील. तुमचं एक एक पाऊल तुमच्या कामयाबीसाठी आहे हे मात्र मनात धरा. सहावी गोष्ट, निर्णय घ्यायला शिका. चांगलं काय वाईट काय हे तर आपल्याला कळतंच, पण जिंदगीमध्ये एक वेळ अशी येते की पान पलटा नाहीतर पुस्तक बंद करा. पण अशा वेळी तुम्हाला लोक सर्वजण ज्ञान देतील, पण तुम्ही तुमच्या परीने निर्णय घ्या, तुम्ही तुमचा निर्णय घ्या. सातवी गोष्ट आणि लास्ट गोष्ट, खुश राहायला शिका. खुश राहा. मला काहीतरी बनायची इच्छा आहे, मी त्यासाठी प्रयत्न करत आहे, याची खुशी मला आहे. पण जोपर्यंत मी माझ्या स्वप्नाला हासिल नाही करत तोपर्यंत मला समाधान नाही मिळणार. ह्या गोष्टीची देखील खुशी आहे मला, कारण स्वप्नाला हासिल करण्याचं जुनून आहे माझ्यामध्ये. तर खुश राहायला शिका.
या सर्व सात पॉइंटला मी अनेकदा रिपीट करते तुमच्यासाठी. पहिली गोष्ट, स्वतःच्या बनवलेल्या रस्त्यावर चला. दुसरी, आपल्या लक्ष्यासाठी दररोज नवीन काहीतरी शिका. तिसरी, बोला कमी ऐका जास्त. चौथी, रिस्क घ्यायला शिका. पाचवी, नाही म्हणायला शिका. सहावी, निर्णय घ्यायला शिका. सातवी, खुश राहायला शिका. या जगातील सर्वात मोठी संपत्ती आहे आपल्या चेहऱ्यावरची खुशी. काही जीत बाकी आहे, काही हार बाकी आहे, अजून तर जिंदगीतला सार बाकी आहे. येथूनच चाललोय नवीन स्वप्नाकडे. येथे तर एक पान होतं, अजून तर पूर्ण पुस्तक बाकी आहे. तर आपल्या स्वप्नासाठी मेहनत करा, करावीच लागणार मेहनत. जो चीज आसानी से मिलती है उसकी कदर किसे, मेहनत से जो पाया है उसकी खुशी कहा. स्वतःबद्दल विचार करा, पॉझिटिव्ह लोकांसोबत राहा, स्वतःला खुश ठेवा, स्वस्थ राहा. टायमाला तुमच्या कामात घ्यायला शिका. मनात आलेले पॉइंट्स नोट्सवरती घे लिहून घ्या आणि बघा, एकवीस दिवसात हे सात सवयी तुमच्या जीवनात लावून घेतल्यावर तुमचं जीवन बदलून जाईल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. ह्या व्हिडिओचा पार्ट टू हवा असेल तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए thanks for watching.